गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
नमस्कार. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. मी 9 वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर कापायचा, तर थरथर कापणाऱ्या हाताला शेटजींनी आधार दिला आणि मला पाठीवर लिहायला शिकवले आणि मला वाचायला शिकवले आणि शेवटी शेटजींची सावित्री शिकली आणि भारताची पहिली महिला शिक्षिका झाली. बाई शिकली म्हणून लोक नावं ठेवायची, पण तो दिवस उजळला आणि पुण्यातल्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. पण त्या शाळा शिकवणार कोण, म्हणून मीच मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल आणि टाकलं पहिलं पाऊल. रस्त्याने जाताना लोक शेणगोडे मारायचे. धन्यवाद.